अतिक्रमणचा बडगा एफ म्हणजेच फ प्रभागाचे अधिकारी बहुरे यांनी धरला आहे. फ प्रभागाच्या हद्दीतील कृष्णानगर, चिखली, मोरेवस्ती अशा अनेक ठिकाणी कारवाई करत आहेत. ही कारवाई पालिकेच्या जागांवर अतिक्रमण करून बांधकाम केलेल्या बांधकामावर, रस्त्याच्या दुतर्फा पत्र्याचे शेड मारलेल्या मोठमोठ्या धनाढ्य बिल्डर्सच्या बिल्डिंग, टॉवर्स यावर न करता फ प्रभागाचे अधिकारी बहुरे साहेब जी सी बी, मोठे टेम्पो, पोलीस अशी संपूर्ण अतिक्रमणाची टीम घेऊन गोरगरिबांच्या कष्ट करून एक एक पायी जमवून घर बनवलेल्या घरांवर कारवाई करताना दिसत आहेत. त्यामुळे ज्यांचे ज्यांचे घर पाडले त्यांच्या डोळ्यात पाणी आलेच, त्यांना मनस्ताप देखील झालाच. स्थानिक नागरिक देखील अधिकाऱ्यांना जाब विचारताना दिसत होते. उद्या जर कोणी बहुरे साहेबांना जाब विचारायला गेले असता त्यांना उत्तर द्यायला सोपे झाले की आम्ही कारवाई केली, पण कोणावर? गोरगरिबांवर की जी पालिकेची जागा आहे त्यांच्यावर आणि त्यावर बांधकाम केले आहे अशावर. तर साहेबांना फक्त कारवाई दाखवायची होती तर ती करून दाखवली, कोठे का असेना. असो, तर आपल्या बहुरे साहेबांनी फ प्रभागाचे अधिकारी यांनी कारवाई केली गोरगरिबांच्या घरावर. काही लोकांनी अर्ज केलेले आहेत चिखली या परिसरातील अवाढव्य बिल्डिंग, अनिधि अनधिकृत बांधकाम, पत्राशेड, रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या टपऱ्या यावर कारवाई न करता बहुरे साहेबांनी तर ज्यांच्या गोरगरिबांची घरं आहेत त्यावर ही कारवाई केलेली आहे. असो, तर आपल्याला समजलेच असेल की कारवाई कशी व कुठे केली, पण जेथे खरंच कारवाईची गरज आहे तेथे बहुरे साहेब कारवाई करतील का किंवा टाळाटाळ करतील, येणारा काळच सांगेल.